दिवा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या शीबली नगर परिसरामध्ये आल्हाद पब्लिक स्कूल बेकायदेशीररित्या सुरू आहे. बेकायदेशीररित्या सर्व अटींची पूर्तता करून या ठिकाणी ही शाळा सुरू करण्यात आलेली आहे. गेल्या दोन वर्षापासून ही शाळा या ठिकाणी सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने या शाळेला अनधिकृत घोषित देखील करण्यात आलेला आहे. तसेच एकोणचाळीस लाखाचा दंड देखील लादण्यात आलेला आहे. परंतु मागच्या वर्षी ठाणे महानगरपालिकेने आल्हाद पब्लिक स्कूलला ज्यावेळी दंड ठोठावला होता त्यावेळी शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवरती त्यांनी लिहून दिलं होतं की आम्ही पुन्हा अनधिकृतप्रमाणे या ठिकाणी शाळा सुरू करणार नाही. पण पुन्हा एकदा नियम बाजूला सारत ही शाळा सुरू करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे यामध्ये आणखीन काही विद्यार्थ्यांनी ॲडमिशन देखील घेतलेले आहेत. दोनशेहून अधिक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. एकंदरच विद्यार्थ्यांच्या नावाखाली शिक्षणाचा बाजार करून त्यांच्या जीवाशी येथे भयावह असा खेळ सुरू आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी होताना दिसून येत नाहीये. या संपूर्ण प्रकरणाबाबत सामाजिक कार्यकर्ते सुकुमार गायकवाड हे पाठपुरावा करत आहेत. तसेच विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या अनधिकृत शाळेवरती कारवाई न केल्यास त्यांनी तीव्र उपोषणाचा इशारा देखील यावेळी दिला आहे.
त्या शाळेने शिक्षण विभागाची दिशाभूल केली आहे. त्यांनी ॲफिडेव्हिट लिहून दिले. प्रभाग समिती अंतर्गत दोस्ती या परिसरामध्ये अल हिदाया पब्लिक स्कूल या नावाची शाळा चालू आहे. या संदर्भात मी जे आहे शिक्षण विभागाला तक्रार केली होती. संबंधित विभागाने याची दखल घेऊन या शाळेची स्थळ पाहणी केली. स्थळ पाहणी केल्यानंतर शाळेत संबंधित विभागाच्या अशा निदर्शनास आले की खरंच ही शाळा बेकायदेशीर विना परवाना ही शाळा चालवण्यात येत आहे. त्या संदर्भात शिक्षण विभागाने यांना सूचना दिल्या की हे शाळा तत्काळ बंद करावा. हे शाळा तुमची सदर शाळा ही ठाणे महानगरपालिकेमध्ये नोंद नाही आहे आणि तुम्ही ही शाळा बेकायदेशीरपणे चालवत आहे. त्यावेळी शाळेचे संचालक आणि संस्थापक यांनी त्यांनी महानगरपालिकेची दिशाभूल करून त्यांना ॲफिडेव्हिट दिले की आम्ही ही शाळा बंद करतो आणि यापुढे चालवणार नाही. तरी शाळेच्या संचालकांनी पुन्हा जून महिन्यात बेकायदेशीरपणे ही शाळा चालवत आहे. त्यानंतर मी पुन्हा त्या शिक्षण विभागाच्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना भेट देऊन पुन्हा निदर्शनास आणून दिलो. तेव्हा त्यांनी पुन्हा त्या माझ्या तक्रारावर दखल घेऊन त्यांना ही नोटीस दिली आहे. एकोणचाळीस लाख पन्नास हजार रुपयाचा दंड इतका आणि सात दिवसाच्या आतमध्ये शाळा बंद करण्याची अशी समज या पत्रात त्यांनी दिली. ही नोटीस देताना सुद्धा कायद्याची कोणती धाक आणि भीती न बाळगता हे शाळेचे संचालक संस्थापक जे काय आहेत त्यांनी बेकायदेशीरपणे ही शाळा चालवत आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं भविष्य भविष्याशी खेळ करत आहे.